सातारा लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून प्रचाराच्या निमित्ताने ऐतिहासिक भूमी लाभलेल्या या चाफळच्या भूमीमध्ये ही सभा आयोजित होत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे आदरयुक्त अशा प्रकारचं आमचं नेतृत्व माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर, या ठिकाणी उपस्थित असलेले हिंदुरावजी पाटील, सुरेशजी पाटील, राजेशजी पवार, शिवाराव पाटील, रुपाली पवार, चंद्रकांतजी देशमुख, शिरीष पवार, शंकररावजी शेडगे, गुरुदेवजी शेडगे, अविनाशजी पाटील, भारतीजी सुतार, शिवराव पाटील अण्णा, चंद्रकांतजी देशमुख, संभाजीरावजी सुर्वे, सर्व व्यासपीठावर आणि समोर उपस्थित असलेले बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, आज पाटणचा दौरा सकाळपासून सुरू आहे. त्याच्या अगोदरची एक सभा झाली, त्या सभेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर कपारीतले असलेली सर्व मंडळी उपस्थित होती. आजही तुमच्या उपस्थितीमध्ये या पंचायत समिती गणाची सभा होत आहे. मी अनेक वेळेला या ठिकाणी यायचो, परंतु लोकांचा सभेमधला उत्साह बघितला, लोकांची उपस्थिती बघितली, मला खात्री आहे उद्याच्या निवडणुकीला होणाऱ्या 7 तारखेच्या मतदानामध्ये चाफळच्या या राम मंदिराच्या पवित्र भूमीमधून दिल्लीमध्ये सातारची तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी आहे. गेल्या वर्ष 2 वर्षापासून राम मंदिर गाजतंय. रामाचे खरे भक्त चाफळमध्ये सुद्धा आहे आणि पाटणमध्ये सुद्धा आहे, परंतु त्यांनी कधी रामाचा वापर राजकारणासाठी केला नाही. हल्ली कुठल्याही गोष्टीला राजकीय फायदा उठवण्यासाठी देवाचा सुद्धा वापर केला जातो, ही परिस्थिती आपण देशामध्ये पाहिली.
मागच्या वेळा निवडणुकीच्या वेळेला पुलवामाचा हल्ला झाला आणि सहानुभूतीवर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळेला राम मंदिराच्या माध्यमातून मतं मागण्याच्या बाबतीत मला प्रयत्न करून त्यावर निवडणुकीचं राजकारण जिंकण्याचे मनसुबे काही लोकांनी आखले. आजपर्यंत या सातारा जिल्ह्यामध्ये चाफळमध्ये होणाऱ्या सभेमध्ये रामाचं दर्शन आम्ही घेतलं, पण सत्तेवर असताना, सत्तेवर नसताना सुद्धा रामाचं दर्शन घेऊन, रामाची स्फूर्ती घेऊन त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केलेला. काही दिवसापूर्वी हनुमान जयंती संपली. अजितरावजी, रामाचा एकनिष्ठ भक्त हनुमान होता. त्यांनी छाती फाडून राम हृदयात असं दाखवलं. मी शरद पवारांचा भक्त आहे आणि शरद पवारांच्या असलेल्या भक्ताच्या बरोबर आपण सगळ्या भक्तांनी मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, उमेदवार कोण आहे, उमेदवार कसा आहे, उमेदवार भविष्य काळामध्ये सातारा जिल्ह्यासाठी काय करणार आहे, चाफळ तालुक्याच्या, पाटण तालुक्यातल्या चाफळ विभागातल्या असलेल्या परिसरासाठी काय करणार आहे, सर्वसामान्य डोंगर कपारीतल्या बसलेल्या माणसासाठी काय करणार आहे. हल्ली चॅनलवर येतात, बाजारपेठेमध्ये फिरतात आणि लोकांना विचारतात काय आपलं मत कोणाला. बऱ्याच लोकांनी महाविकास आघाडीला मत दाखवलं, मी त्यांचा आभार आहे. पण ज्यावेळेला एका बाजूला छत्रपतींचा उमेदवार, दुसऱ्या बाजूला सामान्य कार्यकर्त्याचा उमेदवार, यामध्ये विचार करत असताना मी तुमच्याकडे आलो मत मागायला, तुम्ही मत मला का द्यावी याची विश्वासार्हता ती समोर बसलेल्या जनतेच्या मनामध्ये असणं फार गरजेचं आहे. 35 वर्षाच्या राजकारणामध्ये जे आहे ते सत्य बोलणारा मी माणूस आहे. 35 वर्षाच्या राजकारणामध्ये माझ्या पाठीमागं कुठलंही राजकीय वलय नव्हतं, पण शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाने माझ्यासारखा एका कार्यकर्ता समोर कोण उमेदवार आहे त्यापेक्षा या देशाची सार्वभौमता, या देशाची लोकशाही, या देशाची अखंडता, या देशाची घटना, या देशामधल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना मुक्तपणाने या ठिकाणी काम करायला मिळावं, हुकुमशाहीचा नष्ट व्हावा, या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना या विषयाच्या संदर्भामध्ये सातारा जिल्ह्याचा बालेकिल्ला हलू नये, जो अनेक वर्षापासून चव्हाण साहेबांची भूमी म्हणून ओळखला जायचा, जो अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणारा म्हणून जिल्हा ओळखला जायचा, तो जिल्हा हस्तगत करण्याच्या संदर्भामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला. अनेक पक्षांनी अनेक नेते फोडल्यानंतर सुद्धा हा जिल्हा तशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करावा म्हणून बदलत्या काळामध्ये ज्यांनी अधिकार वापरला, बदलत्या काळामध्ये ज्यांनी सत्ता वापरली, बदलत्या काळामध्ये प्रशासनाचा दबाव वापरला, त्या असलेल्या असलेल्या परिस्थितीमध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराचा सातारा जिल्हा ढळू नये, हा किल्ला ढासळू नये. कारण सातारा जिल्ह्याचा किल्ला ढासळला तर महाराष्ट्रातही वेगळं पुरोगामी विचार ढासळू शकतो. हा हेतू मनामध्ये ठेवून काही लोकांनी तशा प्रकारचा प्रयत्न करताना मी सांगितलं, ही जबाबदारी सैनिक म्हणून माझी असेल. मगाशी मी म्हणालो, उमेदवार म्हणून शशिकांत शिंदे आपण का स्वीकारता? मी फार मोठा नाही, पण महाविकास आघाडीच्या सभेला पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण उपस्थित आहात. एक विश्वास म्हणून तुम्ही माझ्याकडे पाहताय. सध्याच्या राजकारणामध्ये लोकशाहीचा दिवसाढवळ्या खून होतो. सध्याच्या राजकारणामध्ये भविष्य काळामध्ये सामान्य लोकांना आवाज उठवण्यासाठी संधी मिळेल का नाही अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यावेळेला लढणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी पेलत असताना माझ्या या सभेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपल्याला म्हणून मी सांगतो, या आव्हानाला आपण समोर जातो. सातारा जिल्ह्यातला असलेला स्वाभिमान आपल्याला उभा करायचा. काय तुमची अपेक्षा आहे? तुम्हाला सत्ता पाहिजे, तुम्हाला पद पाहिजे. या सभेला तुम्ही उपस्थित असताना अपेक्षा एवढंच आहे की भविष्य काळामध्ये आमचे प्रश्न, आमचा आवाज, आमचे प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे. कोणतरी परवाच्या दिवशी म्हणाल की मुंबईला असता. होय, मी मुंबईला असतो, मी आराम करत नसतो. या डोंगर कपारीतल्या माथाडी कामगारांना न्याय देण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या कामगारांना न्याय देण्यासाठी एवढंच नव्हे तर पुन्हा मुंबई वगैरे सगळ्या परिसरामध्ये राहणारा सातारा जिल्ह्यातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी 24 तास हा शशिकांत शिंदे काम करत असतो. आणि राहिलेल्या 4-5 दिवसामध्ये अजितराव 2 दिवस मुंबईला असतो, 4 दिवस मी सातारला लोकांमध्ये असतो. अनेक लोक माझ्याकडे पाटणमधून आले असतील, त्यांनी हा विचार कधी केला नाही की आपण गेल्यानंतर हा माणूस तुमचं काम करेल का नाही. जेव्हा माझ्याकडे माणसं आली तेव्हा प्रामाणिकपणाने काम करून त्यांचा न्याय देण्याचा प्रयत्न मी केला. पक्ष बदलला नाही, बघितला नाही, पण तुम्हाला न्याय देण्याची बाबतीमध्ये भूमिका दिली. मी शब्द देतो तुम्हाला, असा खासदार होऊन दाखवेल की लोकांना त्यांच्या प्रश्नासाठी एकच उत्तर असेल, ते शशिकांत शिंदे असेल. की कागदी आरोपपत्र तयार करण्याची फार सवय आहे. अगदी देवाशपथ सांगतो, त्या असल्या प्रकारच्या भ्रष्टाचारामध्ये माझं कुठेही नाव नाही. माझ्यावर कुठलाही आरोप करू शकत नाही म्हणून बाजार समितीचा तांत्रिक मुद्दा घ्यायचा आणि मग यांना बदनाम करण्याचा. अरे तुमची हिंमत असेल तर जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भातून निवडणूक लढवा आणि जनतेने मला नाकारला तर तुम्ही सांगाल त्या जेलमध्ये जाण्याची तयारी शशिकांत शिंदेची असेल. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे, एक संधी फक्त तुमच्या कार्यकर्त्याला द्या. या देशाला धोका आहे. सर्वात उच्च पद राष्ट्रपतींचं आहे. त्या राष्ट्रपतींच्या असलेल्या पदाचा मान सुद्धा त्या देशामध्ये कमी होत असेल तर देशाच्या लोकशाहीला धोका आहे. आणि उद्या तुमच्या असलेल्या मताला सुद्धा किती अधिकार आहे. या देशाच्या अर्थमंत्री असलेल्या निर्मला सीतारामन यांच्या असलेल्या मालकांनी सांगितलं, 2024 ला जर हे सरकार आलं तर लोकशाही धोक्यात आहे. ते आम्ही म्हणत नाही, तुमच्या पक्षातले असलेले नेत्यांचे असलेले घरातली मंडळी बोलायला लागली. आणि म्हणून बंधूंनो, माझं नाव एक निमित्त आहे. लढण्यासाठी उभा राहिलेला सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून एक निमित्त आहे. मला माहिती आहे उद्या काही कारवाई होऊ शकते. मला अभिमान असेल की लोकशाहीच्या जिवंतपणासाठी शशिकांत शिंदे लढला. खोटे आरोप केल्यानंतर कारवाईला सुद्धा न डगमगता या ठिकाणी ताठपणाने उभा राहिला आणि निवडणुकीला समोर गेला. तो शशिकांत शिंदे आज तुमच्याबरोबर उभा राहताना सांगतो, साधं भवानी मातेचं नाव घेऊन उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला सुद्धा तुम्हाला बंदी जर आली तर तुमचा आमचा अपमान होणार नाही. महाराष्ट्राचा स्वाभिमान एकदा दाखवूया, इतिहास घडूया आणि इतिहास घडवून दाखवण्याची ताकद तुमची आली. तुम्हाला मी सांगतो, सातारा जिल्ह्यात हा विचार आणि विचार देऊ शकतो. एक सातारा जिल्ह्यातली पावसाची सभा, एक सातारा जिल्ह्यातली पावसाची सभा महाराष्ट्रातला सत्ता उलटू शकते. सातारा जिल्ह्यातला खासदार हा नाममात्र आहे, पण विचाराचा खासदार म्हणून निवडून दिल्याचा इतिहास बदलू शकतो. साताऱ्याच्या नावामध्ये इतकं वजन आहे की देशाचा इतिहास बदलू शकतो. त्याप्रमाणे काम करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी करावी एवढीच विनंती करतो. माझ्या विश्वास ठेवा, मी काम करणारा माणूस आहे.
लोकांमध्ये आणि माझ्या तरुणामध्ये मिसळणारा माणूस आहे. माझ्याकडे लोक येतात, तरुण येतात नोकऱ्यांसाठी, कशासाठी. MPSCची मुलं मला फोन करतात, निवेदन घेऊन येतात. पोलिसांची भरती होते, पोलिसांच्या भरतीवाला SCBCचा दाखला मिळत नाही म्हणून या पाटण तालुक्यातल्या तरुणांनी मला फोन केलेले आहेत. त्यांच्या आवाजाचा दखल घेणारा खासदार असावा, तुमचे आमचे प्रश्न विचारून त्याच्यावर अभ्यासपूर्ण निर्णय घेणारा खासदार असावा, एवढीच माझी विनंती आहे. आणि एक संधी तुमच्या या कार्यकर्त्याला द्या, दाखवून देऊ डोंगर खोऱ्यातली माणसं काय इतिहास घडू शकतात आणि डोंगर खोऱ्यातल्या माणसाला निवडून आणून देऊ शकतात, एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि मला वाटतं 7 तारखेला कोणतरी म्हणतं EVM machine मध्ये सुद्धा गडबड होऊ शकते. गावागावामध्ये फक्त तुतारीतच बटन दाबा, EVM machine सुद्धा थकली पाहिजे की इथं काही केलं तरी तुतारीच नेते. 7 तारखेला एक इतिहास घडवा. 7 तारखेच्या इतिहासामध्ये 4 तारखेला निकाल लागेल तेव्हा फक्त तुतारीवाला माणूस हा दिल्लीमध्ये सातारचा गेला तेवढाच इतिहास करण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती आपल्याला करतो. तुम्हाला हृदयापासून नतमस्तक होऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.